CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेकमध्ये पुन्हा आशीष जैस्वाल विजयी. रामटेक मतदारसंघ एकोणसाठ मध्ये पुन्हा एकदा श्री आशीष जैस्वाल आमदार म्हणून निवडून आले आहे. माजी मंत्री राजेंद्र मुळीक अपक्ष उभे राहून त्यांना तगडं आव्हान केले, पण निकाल लागताच आशीष जैस्वाल हे सव्वीस हजार मताधिकांनी निवडून आले. लाडकी बहीण योजना, भूमिपुत्र, हिंदुत्व ही रणनीती काम करून गेली आणि मुळकांची परिवर्तनची रणनीती फैल ठरली आणि मुळकांची निवडणूक जिंकण्याचं स्वप्न अपूर्ण राहिले. रामटेकच्या गडावर शिवसेना आपले भगवे झेंडे राखण्यात यश आले आहे. जयस्वाल यांनी एक लाख सात हजार नऊशे सदुसष्ट मते तर मुळक यांना एक्क्याऐंशी हजार चारशे बारा एकूण मते मिळाली. सव्वीस हजार पाचशे पंचावन्न मतांनी आशीष जयस्वाल विजयी ठरले. मुख्यमंत्री यांनी वर्षभरात तीन सभा रामटेक मतदारसंघात घेतल्या. जिवट, निस्वार्थ, समर्पित कार्यकर्ते ही जयस्वाल यांची जमेची बाजू होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल हटवार, रामटेक.